महसूल कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी धुळे जिल्ह्यात काळ्या फिती लावून कामकाज. याबाबत वृत्त असे की प्रलंबित मागण्यांबाबत सरकारतर्फे कुठलीही कारवाई किंवा सकारात्मक प्रतिसाद मिळत नसल्याने अखेर धुळे जिल्हा महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने आजपासून काळ्या फिती लावून कामकाज करण्यात आले. टप्प्याटप्प्याने आंदोलनाची तीव्रता वाढवण्यात येणार असून पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी काम बंद आंदोलन करण्यात येईल असा इशारा या ठिकाणी संघटनेने दिला आहे. सदर या निवेदनात म्हटले आहे की महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेचे राज्याध्यक्ष जीवन आहेर यांनी राज्य शासनाला दिलेल्या निवेदनाच्या अनुषंगाने या आंदोलनाला सुरुवात करण्यात आली असून उद्या दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी जेवणाच्या सुट्टीत कार्यालय प्रवेशद्वाराजवळ निदर्शने करण्यात येणार असून दिनांक बारा जुलै रोजी लेखणी बंद आंदोलन, तदनंतर पंधरा जुलै रोजी बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात येईल असा इशारा या ठिकाणी देण्यात आला आहे. सदर निवेदन देतेवेळी महसूल कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष सुरेश पाईकराव, उपाध्यक्ष किशोरी हरणे, कार्याध्यक्ष संजय जगताप, सरचिटणीस योगेश जिरे यांच्यासह शुभम सोमवंशी, दीपक आटकर, दीपक पाटील, अनिल पाटील, अमोल पाटील, किरण चौधरी, दीपक महाले, व्ही जी बाविस्कर, अजय खैरनार, राकेश प्रसाद, विनोद चौधरी आदी सर्व पदाधिकारी रिपीट आदी सर्व महसूल कर्मचारी संघटनेचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते.
धुळे जिल्हा महसूल कर्मचारी संघटना सचिव. आज आम्ही बेमुद आपला काळ्या भीती लावून आज कामकाज चालू करणार आहोत. दुसरी गोष्ट, शासनाने आमच्या मागण्या जर मान्य केल्या नाही तर आम्ही पंधरा जुलैपासून बेमुदत संपावर जाणार आहोत. आमच्या मागण्या, प्रमुख मागण्या अशा आहेत की आमचं जे महसूल सहाय्यक ग्रेड पे आहे ते एकोणीसशे वरून चोवीसशे करावं. दुसरी गोष्ट, आकृतीबंध जो आहे आमचा महसूलचा तो तयार करण्यात यावा. तसेच नायब तहसीलदारांचं जे ग्रेड पे आहे ते अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीसशे करण्यात यावं, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि उद्या दिनांक अकरा जुलै रोजी आमचं भोजन काळात निदर्शने असतील. त्याच्यानंतर जर शासनाने अजूनही दखल घेतली नाही तर आम्ही बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी लेखणी बंद करून आंदोलन करणार आहोत. आणि जर शासनाने परत आमची या मागण्यांची दखल घेणार नाही तर आम्ही पंधरा जुलैपासून बेमुदत संपावर जाणार आहोत.
संपामध्ये कोण?
अठ्ठावीस कर्मचारी आम्ही संपावर उतरणार आहोत. नागरिकांची गैरसोय झाली तर याला जबाबदार शासन राहील, याची दखल घ्यावी.